अबोली या मालिकेच्या तीस ऑगस्टच्या भागामध्ये नीता सांगत असते, श्रेयसच्या पायाशी लोटांगण घातल्याशिवाय किंवा श्रेयसचं म्हणणं ऐकल्याशिवाय आपल्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही आहे. श्रेयस जे सांगेल तेच तुला ऐकायला पाहिजे. तू एक काम कर अबोली, हा फोन घे, श्रेयसला फोन कर आणि त्याला सांग त्याच्या मागण्या तुला मान्य आहेत आणि या मागण्या मान्य केल्यास तर आणि तरच तो या सगळ्यामध्ये अंकुशला नक्कीच सोडवेल. हा फोन घे अबोली. यावरती आता मात्र अबोली फोन हातात घेते. सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं की या सगळ्यामध्ये आता मात्र अबोली खरंच श्रेयसला फोन करणार का? आणि अबोली फोन करते. हॅलो श्रेयस, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, असं आता अबोली बोलल्यावरती इकडे आता लगेचच श्रेयस म्हणतो, काय माझ्याशी काय बोलायचं आहे तुला? यावरती आता मात्र अबोली म्हणते, हो मला तुझ्याशी पर्सनली भेटून बोलायचं आहे. यावरती मग मात्र आता इकडे श्रेयस म्हणतो, ठीक आहे परत बोल, तुला काय बोलायचं ते, असं म्हणत आता मात्र अंकुशच्या समोर श्रेयसने मोबाईल मुद्दाम स्पीकर मोडवरती टाकलेला असतो, जेणेकरून श्रेयस हे सगळं ऐकेल. आणि त्यावरती आता मात्र अंकुश हे सगळं ऐकतो सुद्धा. अंकुश ऐकतो आणि आता अबोली म्हणते, हो श्रेयस मला तुला भेटायचं आहे, मी तुला भेटायला येते, कुठे येऊ? यावरती श्रेयस म्हणतो, एक काम कर, तू माझ्या घरी मला भेटायला ये. असं म्हटल्यावरती अबोली म्हणते, ठीक आहे मी तुझ्या घरी येते. यावरती श्रेयस अंकुशला म्हणतो, बघितलंस बघितलंस म्हणजे या सगळ्यामध्ये अबोली अबोली काहीही झालं तरी आता माझी होणार, ती तुझ्याकडे राहणारच नाही आहे. यावरती श्रेयस आबा मनातल्या मनात इकडे आता अंकुश बोलत असतो, काहीही झालं तरी अबोली तुला मिळणार नाही ही गोष्ट मात्र खरी. इकडे श्रेयस अबोलीची वाट पाहत असतो. अबोली येते. अंक आता श्रेयस म्हणतो, बरं झालं तू आलीस ते, या सगळ्यामध्ये आता तुला तुझी चूक कळली असेल तर अंकुशला सोडून तू माझ्याकडे ये. यावरती अबोली म्हणते, मी अंकुश सरांना सोडणार नाही, मी तुला फक्त इतकंच सांगायला आले की या सगळ्यामध्ये हा नाद तू सोडून दे आणि आता या सगळ्यामध्ये एक एक्सेप्ट कर की मी तुझी कधीच होऊ शकणार नाही. श्रेयस म्हणतो, हे कधीच एक्सेप्ट होणार नाही आणि मुळात तू अंकुशवरती प्रेम तेव्हाच करू शकशील ना ज्या वेळेला अंकुश जिवंत असेल. अंकुश जर का जिवंतच नसेल तर तू त्याच्यावरती प्रेम कसं काय करू शकशील मला सांग बरं. आणि एवढंच करून मी थांबणार नाही आहे, मी काही अंकुशवरती थांबणार नाही. तर त्यानंतर नंबर आहे तो क्रिशचा, म्हणजे अंकुशला किमान जेलमध्ये मी जिवंत तरी ठेवेन, पण पण श्रेयस सांगतो की क्रिशला मी फोटोमध्ये लटकवेन. त्यामुळे एक विचार कर, एक एक करत घरातल्या सगळ्यांना रस्त्यावरती आणायचं आहे की एक एक करत सगळ्यांना वाचवत यामध्ये आता तू माझी व्हायचं आहेस, बघ काय करायचं, असं म्हणत इकडे आता श्रेयस अबोलीला खूप मोठ्या पेचामध्ये टाकतो. अबोली विचार करत करत तिकडून बाहेर पडते आणि आता बाहेर पडत असताना तिच्या डोक्यामध्ये सतत आणि सतत एकच विचार असतो की काय करू, म्हणजे जर का खरंच श्रेयसने या सगळ्यामध्ये अंकुश सरांना काही केलं तर, आणि अंकुश सरांना केलं तर केलं, परत क्रिशला काही केलं तर काय करायचं, खरंच काही कळतच नाही आहे असं म्हणत आता मात्र अबोली गडबडत असते आणि त्याच गडबडीत ती आता रस्त्याने चाललेली असते. तिचं लक्ष नसतं, समोरून एक गाडी येते, कारण या सगळ्यानंतर नंबर क्रिशचा आहे हे ज्या वेळेला तिला कळतं तिला पायाखालची जमीन हादरते. तोपर्यंत गाडीचा ॲक्सिडेंट होता होता तिला मनवा वाचवते. वहिनी तुझं लक्ष कुठे आहे असं म्हणते. यावरती अबोली आता मनवाला सांगते तो श्रेयसनं काहीही करू शकतो, मला खूपच टेन्शन आले. मनवा म्हणते काय झालं वहिनी? यावरती अबोली सांगते घडलेला प्रकार सगळा. आणि आता अबोली म्हणते या सगळ्यामध्ये दया डोंगरेच्या बायकोची आपल्याला हाय लागली आहे, म्हणजे बघ ना तिची मुलं वगैरे ही रस्त्यावरती पडलेली असतील बरोबर ना, मग या सगळ्यामध्ये तिला कुठेतरी वाटत असेल ना हे सगळं अंकुश सरांमुळे घडलं. मला वाटतंय आपण जाऊन तिची एकदा भेट घेऊया, तिची माफी मागूया, घडल्या प्रकाराबद्दल आपल्याकडून काही तिला मदत करता येईल का हे पाहूया. यावरती आता मात्र मनवा म्हणते पण तिचा नंबर पत्ता. यावरती अबोली म्हणते आपण क्रिशला फोन करूया. मनवा क्रिशला फोन करते, हॅलो क्रिश, आम्हाला दया डोंगरेचा पत्ता सापडू शकतो का, त्याच्या बायकोला भेटायचं होतं. क्रिश म्हणतो त्याची बायको ऑफिसला तर आली होती पण तिचा पत्ता किंवा नंबर हे मला माहीत नाही आहे, पण मला दोनच मिनटं वेळ द्या. या सगळ्यामध्ये मी ना शिंदे गायकवाडांना फोन करतो कोणाला तरी आणि नंबर घेतो असं म्हणत तो फोन ठेवतो. लगेच शिंदे गायकवाडांना कोणाला तरी फोन करून तो नंबर घेतो आणि तो नंबर मनवाला देतो. मनवाला नंबर दिल्यावरती मनवा आणि अबोली आता मात्र दया डोंगरेच्या बायकोला भेटायला येतात आणि आता दया डोंगरेच्या बायकोच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र, डोक्याला टिकली हे पाहून अबोली घाबरते आणि तुमचा नवरा असं म्हणत असताना एक वेगळीच व्यक्ती समोर येते आणि आता अबोली म्हणते हा तुमचा नवरा. यावरती तो म्हणतो काय ग कोण आहेत या? यावरती दया डोंगरेची बायको म्हणते काही नाही, या माझ्या मैत्रिणी आहेत, तुमची थट्टा मस्करी करता आहेत, त्यांना माहिती आहे तुम्ही माझे मिस्टर आहात ते असं म्हणत दया डोंगरेची बायको आता बाहेर येते. अबोली म्हणते काय आहे हे, तू दया डोंगरेची बायको आहेस ना? ती म्हणते हो, मी त्या नालायकाची बायको आहे, पण त्याची शिक्षा मी किती दिवस भोगू? खरं सांगू का तर मी दुसरं लग्न केलेलं आहे, पण याला माहीत नाही आहे की दया डोंगरे हा खूप मोठा गुन्हेगार होता, नाहीतर ह्याने मला आपलंसं केलं नसतं, माझ्या मुलांना आपलंसं केलं नसतं. जर ही गुन्हेगाराची मुलं आहेत कळल्यावरती त्यांनी आम्हाला सोडलं असतं तर, म्हणून मी याला सांगितलेलं नाही की मी दया डोंगरेची बायको आहे, मी एक विधवा आहे असंच हा समजतो आणि म्हणून मला आणि माझ्या मुलांना यांनी आसरा दिलेला आहे. या पलीकडे मी तुमची काही मदत करू शकत नाही. दया डोंगरे मला त्रास द्यायचा आणि म्हणून मी त्याला सोडून दिलं, त्याची बॉडी क्लेम नाही केली आणि भल्या माणसासोबत माझं लग्न झालेलं आहे असं म्हटल्यावरती आता मात्र ती सांगते की या सगळ्यामध्ये तुम्ही माझा संसार मोडू नका, कारण काहीही झालं तरी माझ्या मुलांना या माणसाने आसरा दिलाय.
असं म्हटल्यावरती मग मात्र अबोली विचार करते, नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे अंकुश सरांना जे वाटत होतं ते चुकीचं आहे, मला अंकुश सरांची भेट घेतलीच पाहिजे. मग अबोली अंकुशला भेटायला येते. भाऊसाहेब अंकुशला सांगायला येतात की अबोली वहिनी आलेल्या आहेत. अंकुश म्हणतो मला अबोलीला भेटायचं नाही आहे. अबोली म्हणते असं कसं सर, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, तुम्हाला मला भेटायलाच लागेल. असं म्हटल्यावरती आता मात्र अबोली आत येते आणि तुम्ही मनामध्ये जी गिल्ट घेतली आहेत ना ती गिल्ट पूर्णपणे चुकीची आहे. अंकुश म्हणतो काय? यावरती अबोली म्हणते हो, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, दया डोंगरेच्या मुलांचा काहीही प्रॉब्लेम नाही आहे, ते व्यवस्थितपणे सगळे खुश आहेत आणि या सगळ्यामध्ये मी तिच्या घरी भेटून आले, त्यांचा त्यांच्या आई बाबा म्हणजे वडिलांसोबत काही संबंध नाही आहे, एका भल्या माणसाने त्यांना आपलंसं केलं आहे, मनामधून ही गिल्ट तुम्ही काढून टाका कारण आता ते खुश आहेत, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका आणि ही केस माझ्या स्वाधीन करा. कारण सर कसं आहे ना, या सगळ्यामध्ये जर का मी ही केस लढले ना तर कदाचित मी तुम्हाला सोडवू शकेन. तो वकील बघितलात ना, तो वकील काहीही करत नव्हता आणि त्यामुळे ही केस मला द्या असं म्हणत अबोली अंकुशला समजवत असते. पण अंकुशला काही ऐकायचं नसतं, त्याला अबोलीला केस द्यायचीच नसते. पण अबोली हट्टाला पेटते आणि काहीही झालं तरी आता तुमची केस मीच लढणार असं म्हणते. त्यातच दया डोंगरेच्या बायकोचा फोन येऊन अंकुश निर्दोष असल्याचा पुरावा अबोलीला सापडतो आणि तो दहीहंडीत पुरावा आहे हे अबोलीला कळतं. मग दहीहंडीच्या दिवशी आता अबोली या सगळ्यामध्ये तिकडे वरती येते आणि दहीहंडी फोडायला लागते. दहीहंडी फोडल्यावरती मगच अबोलीला तो पुरावा हाती लागणार असतो. अबोली वरती चढते, वरच्या थरावरती चढून आता दहीहंडी फोडते. हातामध्ये दहीहंडी फोडल्यावरती तिच्या एक चिठ्ठी येते आणि ती चिठ्ठी असते अंकुशच्या निर्दोषपणाचा पुरावा. आता त्या चिठ्ठीमध्ये काय आहे, त्या चिठ्ठीमध्ये अबोली अंकुशला कशी निर्दोष सिद्ध करणार हे मात्र पाहणं फार रंजक ठरणार आहे.